आता संध्याकाळचे सहा वाजलेत आणि अजून पण आम्ही आता कॉलेजमध्ये आहे. आज पण आम्हाला परमिशन भेटली आहे की रात्रभर तुम्ही कॉलेजमध्ये काम करू शकता. हा सिनियरला जो फेअरवेल द्यायचा होता आम्हाला, त्याचं काम बरंच बाकी आहे. आत्ता सगळे जे करताय ते दाखवतो तुम्हाला मी. अजूनही काम करते ते रात्रीचे काहींची डान्स प्रॅक्टिस आणि ते डेकोरेशनची थोडीफार तयारी. बोला. हो द्या का घामाने भिजलाय, घामाने भिजलाय तो अक्का. रात्रीचे आता साडेआठ वाजलेत, अजून पण डेकोरेशनचं काम चाललंय, अजून पण झालेलं नाहीये. दहा वाजेपर्यंत टाइम आहे आम्हाला करण्याचा. तर तुम्हाला तुम्हाला दाखवतो आता थोडंफार काय केलंय ते. मध्ये थोडे सिनियरचे फोटोज वगैरे दाखवलेत. फेअरवेल हॉल. अजून पण रूमचं काम बघितलं तर रूमचं काम पण बरंच बाकी आहे. त्याच्यानंतर
आपला डेकोरेशन एकदम चुम्मा आपी दिसत आहे.
केली का गाणं व्हिडिओची?
लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
इकडे फेअरवेलच्या पॅचेसची तयारी चालली. सायली, कोणते कलर कोण कोणासाठी?
सो हे हे जे कॉर्डिनेट करते त्यांच्यासाठी ब्लॅक कलर आहे, स्टाफ मेंबरसाठी ब्ल्यू कलर आणि प्रिन्सिपलसाठी आम्ही रेड कलर.
प्रिन्सिपल जाऊ द्या. माझं कुठे ते सांगा. माझं ट्रे ट्रेजरर प्रिन्सिपल सरांचं.
Principal sir red.
ए यार, माझं कुठे आहे ना?
हो, धरा ट्रेजरर
ट्रेजरर माझं.
आणि बाकीच्या बॅचेससाठी आम्ही
आणि आम्ही इव्हेंट कोऑर्डिनेटर आमचा
घरी जा घरी.
मेन.
फेअरवेलच्या तयारीत आता इंटरेस्टिंग गोष्ट अशी की आता त्यांच्यासाठी गिफ्ट जे अरेंज केलं होतं आम्ही, ते हे कॉफी कप. हो, त्यांना कसं वाटतं आता उद्या. हे कॉलेजचा लोगो टाकलाय, त्याचंच काम चाललंय आता. अरे काम करा रे, खेळायला आलात का? ए ए यार, खेळायला आले का तू? ए काम कर की, ए काम कर की.
पहिला.
लगा होईन का? लगा दहा वाजेपर्यंत होईन? नसते होत. <laughs> मग काय सिनियरला काय?
तुझ्या बांगड्या घालायला लावले ना, काढ.
अरे राहून दे की, तसंच राहून दे की, तसंच राहून दे. अरे आपण ते वापरायचं आपल्याला अजून.
कोणता फुटला?
कोणतो हिरो हिरो झाला? वा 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 वा.
धन्यवाद धन्यवाद.
ए, ऐक ना, ते जाऊन दे. हिरोईन कोण आहे? हिरोईन कोण आहे?
हिरोईन नाही अजून.
ए, काय काय झालं?
आणि ब्रेक.
अरे, डायरेक्टर डायरेक्टर कोणी ऐका ना. Hero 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 hero. ऐक की, हिरोईनचं नाव सांग, हिरोईनचं नाव सांग की.
जाऊ दे, नंतर सांगतो आपण, नंतरच्या व्हिडिओत रिव्हील करू.
बस सीन पास झाला तुमचा.
मैं तुमसे मिलने आता हूँ, क्या?